महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे हद्दीत फायनान्स कंपनीचे वसुली कर्मचारी आहोत असे सांगून घडलेल्या जबरी चोरीच्या घटनेच्या अनुषंगाने आज दिनांक तेवीस रोजी माननीय पोलीस अधीक्षक कार्यालय सांगली येथे बारा दहा ते तेरा या कालावधीत माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सो यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली मिरज शहरातील बँका, पतसंस्था व फायनान्स कंपनीचे अधिकारी यांच्यात बैठक घे झाली. बैठकीमध्ये माननीय पोलीस अधीक्षक सांगली यांनी उपस्थितांना खालीलप्रमाणे सूचना देऊन मार्गदर्शन केले. कर्जदार यांना त्यांच्या घरात घुसून अथवा त्यांना अडवून त्यांच्याकडून खंडणी स्वरूपात पैसे वसूल करू नयेत. तसेच त्यांना शिवीगाळी, दमदाटी, अर्वाच्य भाषा वापरणे, कर्जदार यांना हीन वागणूक देणे अथवा त्यांच्याकडून चुकीच्या पद्धतीने कर्जवसुली केली जाऊ नये. कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून माननीय न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे कार्यवाही करावी. कर्जदार यांचेकडून स्थावर जंगम मालमत्तेची जप्ती करताना सशुल्क पोलीस बंदोबस्ताची मागणी करून पोलीस संरक्षणात कार्यवाही करावी. कर्जदार यांना मुदतीत नोटीस अदा करून कर्जदार यांचे म्हणणे ऐकून घेऊन त्यानंतर सदर गोष्टी या माननीय न्यायालयाच्या निदर्शनास आणून पुढील कार्यवाही करावी. बँका, पतसंस्था व फायनान्स कंपन्या यांनी वसुली पॅनेलवरील कर्मचारी यांची चरित्र पडताळणी करून घ्यावी. जप्ती कार्यवाही दरम्यान कोणताही गुंड प्रवृत्तीचे कर्मचारी असणार नाहीत याची दक्षता घ्यावी. जप्ती कार्यवाही करताना वाहनाचे नंबर नसणे, कायदेशीर प्रक्रिया पूर्ण नसणे, गुंड प्रवृत्तीच्या इसमांचा वापर करणे अशा गोष्टी निदर्शनास आल्यास खंडणीसारखे गंभीर गुन्हे दाखल केले जातील. जप्ती कार्यवाही झाल्यानंतर सदरची सविस्तर माहिती ही स्थानिक पोलीस ठाण्यात द्यावी. जप्ती वाहनांचे नंबर प्लेट बसवून फिर बदलून फिरवणे, परस्पर बाजारात विकणे असे प्रकार घडणार नाहीत याची दक्षता घ्यावी. मालमत्ता जप्त केल्यानंतर त्याचा लिलाव होईपर्यंत सदर मालमत्ता ही कोणीही वापरू नये. जप्त मालमत्ता वापरत असल्याचे निदर्शनास आल्यास कडक कारवाई करण्यात येईल इत्यादी सूचना माननीय पोलीस अधीक्षक श्री माननीय पोलीस अधीक्षक सांगली यांनी देऊन मार्गदर्शन केले. तसेच उपस्थित बँका, पतसंस्था, फायनान्स पदाधिकारी यांच्या अडीअडचणी जाणून घेऊन त्या कायदेशीर मार्गाने सोडवण्याचे आश्वासन दिले. त्यांनी देखील माननीय पोलीस अधीक्षक यांनी दिलेल्या सूचनांचे तंतोतंत पालन करून जप्तीची कार्यवाही करताना सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून पोलीस संरक्षणात कार्यवाही करण्याची हमी दिली आहे. सदर बैठकीस पोलीस उपअधीक्षक मुख्यालय, प्रभारी अधिकारी सांगली शहर, विश्रामबाग सांगली ग्रामीण, संजयनगर मिरज शहर, महात्मा गांधी चौक, कुपवाड एम I D C Miraj ग्रामीण तसेच गोपनीय अंमलदार यांचेसह Shriram finance, Bajaj finance, H D F C bank, A U small finance, D C B bank, IndusInd bank, Yes bank, Aadhaar housing finance, five star finance, Sangli urban cooperative bank यांचेसह इतर बँका, पतसंस्था व फायनान्स कंपन्यांचे साठ पदाधिकारी उपस्थित होते.